नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 3800 क्विंटल, जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7075 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली 35 क्विंटल, जास्तीत दर 6875 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 2000 क्विंटल, जास्तीत दर 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7080 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6975 रुपये क्विंटल.